Good morning. HMsuccessGuru मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण साधी बेरीज जर करायची ठरली तर सहज करून जातो, परंतु त्याच्या जागेवर आपल्याला अशा प्रकारच्या Fraction नंबरची जर ऍडिशन करायची सांगितली, बेरीज करायची सांगितली, तर आपण थोडंसं गोंधळात पडतो. आज आपण सर्वात सुरुवातीचा पॉइंट म्हणजे addition of fraction when denominator is equal or is same. आपल्याला अशा प्रकारचे ऍडिशन जर दिलेले असेल तर आपल्याला सर्वप्रथम Denominator बघून घ्यावं लागेल. हा Denominator जर सेम असेल तर आपल्याला दुसरं तिसरं काही करायचं नाही. हे दोन Denominator जे आहे त्या दोनच्या ऐवजी फक्त वन टाइम Denominator लिहायचा, जो आहे तोच. इथं 5 दिलेला आहे म्हणून मी इथं 5 लिहिला आणि वरच्या न्यूमरेटरच्या मधात ऍडिशनचं साईन आहे म्हणून वरच्या न्यूमरेटरची ऍडिशन करायची. मग इथे लिहिलं 4 + 9 अपॉन 5. मग याची ऍडिशन करा, 4 + 9 किती होतात? 13 अपॉन 5. हे झालं याचं आन्सर. तर ह्या खालील दोन Fraction नंबरचे ऍडिशन आपण करून कमेंट करावे. धन्यवाद.